शेतकरी मित्रांनो, पाहू शकतात का चांगल्या क्वालिटीच्या, बेस्ट क्वालिटीच्या गाया घ्यायच्या ठरल्या तर आपल्याला लोणी मार्केटमधून भेटतील. आपण कोणत्याही क्वालिटीच्या गाया घ्यायच्या ठरल्या तर आपल्याला महालक्ष्मी खरेदी विक्रीच्या माध्यमातून दिल्या जाईल. बेस्ट क्वालिटीच्या, चांगल्या क्वालिटीच्या गाया घ्यायच्या ठरल्या तर आपल्याला महालक्ष्मी खरेदी विक्रीच्या माध्यमातून मिळतील. आपण या ठिकाणी आलो होतो. लोणी बाजार हा महाराष्ट्रातील प्रसिद्ध बाजार आहे. या बाजारामध्ये आपल्याला महाराष्ट्रातील प्रसिद्ध जनावरे बाजार म्हणून ओळखल्या जाणारा हा लोणी बाजार आहे. या लोणी बाजारमध्ये आलेल्या गाया पाहू शकतात. आपल्याला जास्त दुधाच्या गाया घ्यायच्या ठरल्या तर लोणी बाजारमध्ये आल्यानंतर आपल्याला आमच्या खाली स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी संपर्क करून आपण गाय खरेदी विक्री करू शकतात. कोणतीही गाय घेतल्यानंतर त्या गायीचं सडमुख आणि अंगपडीची जबाबदारी स्वीकारल्या जाईल, फक्त महालक्ष्मी खरेदी विक्रीच्या माध्यमातून घेतल्यानंतरच.